पाहूया पुढची बातमी. निफाड तालुक्यातील पिंपळगाव निपाणी येथील साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळ नाशिक रोड संचलित आदर्श माध्यमिक विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या प्राचार्या आयुष्यमान्य अलका फकीरा दुनबळे घोडेराव यांचा सेवापूर्ती गौरव समारंभ शनिवार दिनांक 31 डिसेंबर रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमास अध्यक्षस्थानी प्रख्यात प्राध्यापक शंकर बोराडे तर प्रमुख पाहुणे म्हणून अरुण घोडेराव उपस्थित होते. यावेळी त्यांच्या प्रदीर्घ सेवेबाबत अनेकांनी मनोगत व्यक्त करताना त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. शनिवार दिनांक 31 डिसेंबर रोजी निफाड तालुक्यातील पिंपळगाव निपाणी येथील साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळ नाशिक रोड संचलित आदर्श माध्यमिक विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या प्राचार्या अलका फकीरा दुनबळे घोडेराव या आपल्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त होत असल्याने त्यांच्या भव्य सेवापूर्ती गौरव समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. सदरील सोहळ्यास अध्यक्ष म्हणून प्राध्यापक शंकर बोराडे व प्रमुख पाहुणे म्हणून अरुण घोडेराव उपस्थित होते. कार्यक्रमात प्रास्ताविक रामकृष्ण उगले सरांनी केले तर मान्यवरांचा परिचय व स्वागत प्रवीण यादव सरांनी केले. यावेळी अनेकांनी सेवानिवृत्त प्राचार्य यांचा यथोचित असा सन्मान केला. कार्यक्रमास पालक शिक्षक संघाचे अध्यक्ष कैलास बोडके, गावचे सरपंच शिवाजी खाडे, पोलीस पाटील शिवाजी भालेराव, माजी सरपंच देवीदास खाडे, ज्ञानेश्वर खाडे, शाळा व्यवस्थापन समिती ज्ञानेश्वर बोडके. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन वासुदेव सातपुते सरांनी केले तर आभार संजय दुकले सरांनी केले. सेवानिवृत्त अलका दुनबळे उर्फ अलका अरुण घोडेराव या 1987 साली बारगाव पिंपरी येथील शाळेत शिक्षिका म्हणून सुमारे 28 वर्ष काम केले. त्यानंतर एक वर्ष पर्यवेक्षकानंतर त्यांची उपप्राचार्य म्हणून KJ Mehta high school व ज्युनियर कॉलेज येथे नियुक्ती झाली. 2017 ते 2021 पर्यंत तेथे त्यांनी सेवा दिली. 2021 ते 2022 पर्यंत त्या निफाड येथील पिंपळगाव निपाणी येथील शाळेत प्राचार्य म्हणून त्यांनी काम केले. त्यांच्या 35 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतील ज्ञानदानाचे कार्य अविस्मरणीय अशा पद्धतीने असल्याने अनेकांनी त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
व्यासपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच व्यासपीठावर उपस्थित गुरुजन वर्ग व ते जमलेले माझ्या बाल मित्रांनो, आज बावस्कर सर आणि प्राचार्य मॅडम यांचा आज सेवापूर्ती कार्यक्रम आहे. तर मी त्यांच्याविषयी जे बोलते, प्राचार्य मॅडम
सांगत आहे. दुनबळे मॅडमांबद्दल बोलायचं जर झालं आहे, त्या निमित्ताने मी दोन्ही दुनबळे मॅडम व बावस्कर सरांबद्दल काही माहिती सांगते, ती तुम्ही ऐकावी.
आठवत होतात. 2 वर्षापूर्वी तुम्ही या विद्यालयात प्राचार्य म्हणून आल्या. आम्हाला असे वाटते की नवीन मॅम आले आहेत, खूप नवीन मॅम आल्या आहेत, त्या खूप कडक शिस्तीच्या असतील, पण तसं नाही तर प्राचार्य.
आम्ही जसं शाळेत आलोय तसपासून मॅडम आमच्या सोबतच आहे असा आम्हाला अनुभव सुद्धा नाही. त्या फक्त 1.5 वर्षच आमच्या सोबत आहे. त्यांनी प्रत्येक जयंती पुण्यतिथी साजरी केली व प्रत्येक जयंती पुण्यतिथी निमित्ताने त्या स्पर्धा घ्यायच्या आणि त्या स्पर्धेमध्ये कंपल्सरी प्रत्येकाला भाग घ्यायला लावायचा. जर त्या दिवशी स्पर्धेच्या दिवशी कोणी जर भाग घेतला नसेल तर त्या दुसऱ्या दिवशी स्पर्धा घ्यायच्या पण घ्यायच्या, कारण की त्यांचा हेतू प्रत्येक विद्यार्थ्यांमागे हाच असायचा की प्रत्येकाला स्टेज डेअरिंग वाढली पाहिजे, स्टेज डेअरिंग वाढली पाहिजे, पुढे येऊन कोणती अडचण नको यायला, असं आमचा मुख्याध्यापक मॅडम. त्यानंतर बावस्कर सोडून चालला शाळा, सोडून चालला शाळा, परंतु मनातून मॅडम तुम्ही कधीच दूर होणार नाही.
त्यांना 27 वर्ष झाले या शिक्षण क्षेत्रामध्ये. त्यांचा प्रवास आम्ही लहानपणापासून बघतोय. त्यांच्या या प्रवासामध्ये त्यांना शाळेतून मिळालेला मान, विद्यार्थ्यांचे प्रेम बघून मला खूप त्याचा अभिमान वाटतो आणि आनंदही होतो. मी त्यांना माझा स्वतःचा रोल मॉडेल मानले. त्यांचा विचार, त्यांची शिस्त, त्यांचा जो कणखरपणा तो मला खूप आवडतो आणि तो मी माझ्या आयुष्यात आणण्याचा प्रयत्न करतो. त्यांचा हा बिनधास्तपणा, डेअरिंगबाजपणा खूप मला मनामध्ये भावतो. त्यांचा एक किस्सा, आता ते आजारी होते त्या टायमाचा आहे. ते जेव्हा आजारी असताना सुद्धा कार चालवत हॉस्पिटलमध्ये गेले. डॉक्टर सुद्धा ते बघून आश्चर्यचकित झाले.
सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही. नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. आता जरी आम्ही तुम्हाला निरोप देत आहे तरी मात्र आपलं नातं शेवटच्या श्वासापर्यंत हे टिकणारच आहे. बघा, नाते तुटत नाही. काही माणसे ही वादळी असतात, तर काही माणसे ही वादळ निर्माण करतात, तर काही आलेली वादळ स्वतःच्या अंगावर झेलून इतरांचे रक्षण करतात. काही माणसे खरोखरच वेड लावून जातात, तर काही गाभाऱ्यातल्या नंदादीपासारखे आयुष्यभर तेवत राहतात. विद्यार्थी जीवनाचा नंदादीप अखंड तेवत ठेवण्यासाठी आयुष्य समर्पित करणारे, सर्वांच्या सुखदुःखात सदैव सर्वांसोबत असणारे आमच्या शाळेच्या लाडक्या मुख्याध्यापिका, त्याचप्रमाणे.
शाळेच्या प्राचार्य मॅडम दुनबळे मॅडम, तसेच स्कूल कमिटीचे चेअरमन, गावाचे प्रतिष्ठित नागरिक, प्रथम नागरिक, म्हणजे सरपंच, सोसायटीचे अध्यक्ष, पोलीस पाटील, सर्व आदरणीय गुरुजन वर्ग आणि विद्यार्थी मित्रांनो, मला आज एवढंच माहिती होतं की दुनबळे मॅडमांचा आज सेवापूर्ती सत्कार आहे, परंतु पुन्हा बावस्कर सरांचं नाव ऐकल्यानंतर पुन्हा मला थोडा पोटात सर्र झालं. असं का, तर बावस्कर सर आणि आम्ही जवळजवळ 10 वर्ष एकाच गावात राहिलेलो आहोत. त्याचप्रमाणे दुनबळे मॅडम पण ज्या आहेत, दुनबळे मॅडमांना पण मी 30 वर्षापासून बघत आहे. तसेच आजच्या कार्यक्रमाचे जे प्रमुख पाहुणे म्हणून आलेले आहेत बोराडे सर, म्हणजे ते कवी आहे, लेखक आहेत.
माझे मिस्टर नेहमी म्हणायचे, तुम्ही तुमच्या मुलीला शिक्षिका बनवलं. आईचं म्हणणं होतं, माझी मुलगी 12वी झाली, त्यानंतर तिला ग्रॅज्युएट करा आणि तिचं लग्न करून द्या. परंतु हे नेहमी म्हणायचे की तुमची मुलगी, तुम्ही अडाणी असताना तुमची मुलगी शिक्षिका झाली, मग तिची मुलगी डॉक्टर का होऊ नये?
तुम्हाला ओळख आहे, माहिती आहे की आपल्या प्राचार्य माझ्या पत्नी आहेत, अर्धांगिनी आहेत, आपल्या साध्या भाषेत माझी बायको आहे. आणि बायकोबद्दल बोलायचं म्हटलं तर खरं बोलावं की बरं बोलावं हा प्रश्न आहे. खूप लोकांनी तिचं कौतुक केलेलं आहे, मला त्याचं कौतुक करता येणार नाही, कारण तिचे गुण माहीत आहेत तसेच दोष माहीत आहेत. तुम्ही ज्याला गुण म्हणता त्याला मी दोष म्हणतो. जी काही शिस्त असेल, जे काही वक्तशीरपणा असेल तो माझ्या लेखी काय आहे, हा दोष आहे, कारण ती शिस्त मला पाळावी लागते, घरात पाळावी लागते, दारात पाळावी लागते, वेळेवर घरी यावं लागतं, व्यवस्थित राहावं लागतं, व्यवस्थित बोलावं लागतं. आणि माझ्यासारख्या छोट्याशा भटक्या अशा माणसाला, व्यक्तिमत्वाला जे काही वळण द्यायचं काम आहे ते तिने केलेलं आहे, पदोपदी केलेलं आहे आणि आयुष्यभर केलेलं आहे. मला आयुष्यामध्ये दोन गोष्टींचा आनंद झालेला आहे. एकदा चौथीला असताना 69 साली मला आमच्या गावामध्ये, पाथरे गावामध्ये महात्मा गांधींची स्मृती शताब्दी होती. 100 वर्ष झाले होते महात्मा गांधींच्या जयंतीला, जन्मशताब्दीला. त्यावेळेस एका छोट्या भाषणामध्ये, पहिल्यांदाच केलेल्या भाषणामध्ये मला एक पेन मिळालेला होता. त्यावेळेस मला आनंद झाला होता. आणि त्यानंतर 4 मे 1986 रोजी जेव्हा माझं लग्न झालं आणि लग्नानंतर जेवताना मला पहिल्यांदा पेढा ज्यावेळेस मला भरवला गेला, ती माझी बायको, त्या क्षणाचा मला आनंद होता. प्रश्न असा आहे की ज्या वेळेस आपल्या प्राचार्याबद्दल मला बोलायचं आहे तर औपचारिकपणे खूप काही बोलता येतं, बोललं पाहिजे.
तर मग त्या सुनांजवळ कशा प्रकारची क्वालिटी आहे म्हणजे काय, तर त्या किती शिकलेल्या आहेत, त्यांची जी कागद आहेत, त्यांचे जे सर्टिफिकेट आहे ते सर्टिफिकेट त्यांनी बघितले की जेणेकरून आपल्या मुलांच्या भवितव्याचा विचार होईल, आपल्या मुलांचं भविष्य हे चांगलं घडेल. आणि खरोखरीच जर आज आम्ही बघितलं तर आमचं जे कुटुंब आहे हे आमचं कुटुंब अतिशय चांगलं आहे, सगळे वेल क्वालिफाईड आहे. आम्ही चारही जावा सर्व्हिस करणारे आहोत. आणि हे सगळं कोणामुळे घडलं तर पुन्हा मी म्हणेल की मी त्यावेळेला म्हणजे 1987 साली 86 साली माझं लग्न झालं, 87 साली मी बीएड केलं आणि मी बीएड केलं, मी सर्व्हिसला लागले, घरातली मोठी सून ही सर्व्हिस करते आणि मग इतरांनी का करू नये. आमच्या गावांमध्ये सुद्धा स्पर्धा झाली आणि ही स्पर्धा आज आमचं जे कुटुंब आहे हे आमचं कुटुंब प्रत्येकाचं वेल सेटल होण्यासाठी कारणीभूत ठरलं. अशी ही जी स्पर्धा आहे ही स्पर्धा मी शाळेमध्ये देखील ठेवली. ज्या वेळेला बारागाव पिंपरीला आम्ही अध्यापनाचे काम करत होते तिथेही वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा व्हायच्या. या स्पर्धांच्या वेळेला मग ती स्पर्धा निकोल स्पर्धा होती. मात्र माझ्या सहकारी शिक्षिका कानोडे मॅडम असतील, सोनवणे मॅडम असतील, शेख मॅडम, त्याचबरोबर सहकारी शिक्षक Deore sir, Bhamre sir, Pawar sir, आम्ही सर्वजण ज्या वेळेला निकालाचं काम करायचो, वार्षिक निकालाचं काम, हे वार्षिक निकालाचं काम करीत असताना सुद्धा आमच्यामध्ये कोणाचा निकाल हा आधी होईल ही स्पर्धा असायची. ही स्पर्धा केवळ चांगलं होण्यासाठी, प्रगतीकडे घेऊन जाण्यासाठी आमची ही स्पर्धा होती. आणि अशाच प्रकारची स्पर्धा सांस्कृतिक कार्यक्रम असतील, या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या वेळेस सुद्धा माझ्या वर्गाचा कार्यक्रम हा अधिक दर्जेदार झाला पाहिजे, अधिक चांगला झाला पाहिजे. आणि मग त्यासाठी आम्ही मुलांची प्रॅक्टिस घेण्यासाठी, सराव घेण्यासाठी तासनतास शाळेमध्ये येत असे. म्हणजे हा जो कालावधी आहे, हा काळ, हा 35 वर्षाचा जो काळ आहे, यासाठी केवळ आणि केवळ विद्यार्थी हेच दैवत मानलं. म्हटलं तर हे शेवटचे जे 3 महिने आहे, या शेवटच्या 3 महिन्यामध्ये मी रजा टाकू शकत होते, रजा टाकून मी घरी थांबू शकत होते, परंतु घरी थांबणं हे मला जमणार नव्हतं.
यांच्या घरात कोण शिकलं नाही असा प्रश्न विचारावा लागेल की घोडेराव, तुमच्या घरात कोण शिकलं नाही, कोण शाळेत गेलं नाही? त्याचं कारण शिक्षणाची एक मोठी परंपरा जी आहे ती परंपरा त्यांच्या घरात आहे. म्हणून त्यांच्या घरात वहिनी काही एकमेव शिक्षिका नाही, त्यांचा दीरही शिक्षक आहे, दुसरा दीरही शिक्षक आहे. असं सगळं छानपैकी वातावरण आहे. जेव्हा मला माझ्या मित्राचा फोन आला का अरे तुझी वहिनी उद्या शाळेत रुजू व्हायला येते बारागाव पिंपरीला, तेव्हा मला वाटतं मी नुकताच क्लार्क झालो असेल तर होतो. मी त्यावेळी लिपिक, म्हणजे मी आधी काय करायचो माहिती का, मग पाणी आणायचं आणि बारागाव पिंपरीच्या शाळेत माझ्याकडे 2 वर्ग होते. कशाला? झाडायला सारवायला. रोज संध्याकाळी आम्ही वर्ग आणि
इकडे बघा.
दुनबळे मॅडम कधी 2 मिनिटं लेट गेल्या असं कधीच झालं नाही. नाहीतर आमचा हेडमास्तर तेव्हा असा होता, अशी खाष्ट सासू होती ती की काही खरं नाही. पण त्या मुख्याध्यापकांनी त्यांना कधीही किंवा तुम्ही वर्गात उशिरा गेल्या, तुमच्या अध्यापनामध्ये शिकवण्यामध्ये तुम्ही काही कंजूशी केली, कसूर केली, असं कधीच झालं नाही. त्यांनी मराठी शिकवलं, त्यांनी समाजशास्त्र शिकवलं आणि अर्थशास्त्रात BA झालेली ही बाई हिला विज्ञान सुद्धा शिकवायला लागलं, पण त्या कधीही नाही म्हणाल्या नाही. त्या जेव्हा के.जे. मेहताला मुख्याध्यापक म्हणून आल्या, मी डोक्याला हात लावला, म्हणलं आता काय व्हायचं या बाईचं, एवढी मोठी शाळा, त्या शाळेत सगळे वेगवेगळ्या लोकांचे करंट अंडर करंट जे आहे ते मी पाहिले नव्हते, कोण कुठं काय करेल पत्ता नाही. पण मॅडमनी ते सुद्धा त्याला सहन होत नाही. तेव्हा त्या जुनी शिक्षिका वगैरे वगैरे मी तुम्हाला सांगितलं तसं सकाळी जायसाठी याच भाऊनी मला फोन केला, झोपेतून उठवलं. असा तो प्रकार आहे सर्व्हिस मधला, नोकरीतला.
पण ही बाई एवढी ग्रेट की हिनं कोणाला मेमो दिला नाही, कोणाकडनं मेमोचं उत्तर दिलं नाही. त्याचं कारण शिक्षकांना समजावून घेणं, आपल्या विद्यार्थ्यांना समजावून घेणं आणि तो चुकत असेल तर त्याला आपल्या केबिनमध्ये बोलून त्याची जाणीव करून देणं, पण त्याचं कोणतंही नुकसान न करणं, असं एक चांगलं काम करून त्या सेवानिवृत्त होत आहे. त्याबद्दल सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा. मॅडम अरुण घोडेराव बावस्कर सर, आदर्श माध्यमिक विद्यालय, शाळेतली पोरं, शाळेतले शिक्षक, पुन्हा पुन्हा करू. सगळ्यांनी उजवा हात उंचवायचा आणि आपल्या दोन्ही गुरुवर्यांना हॅलो करायचं.